कडकमध्ये आत्ताशी उठलोय, जस्ट परफेक्ट ऑन टाइम. आठ वाजता आपल्याला निघायचं आहे. फ्रेश होतोय मस्त कडकमध्ये. एंट्रो देतो मी, चला फ्रेश होऊ दे मला, मग आपण चोपटा गेलो. सबकिशाला फ्रेश होऊन डोळं तर काल पडलं ना असं मला वाटतंय, पण जाऊ दे, एकदम फ्रेश टकाटक. तुम्हाला थंबनेल बघून तर समजलं असेल आपण कुठं चाललोय. तर I love Bhandara उदलाला, माझे आईचे पालखीला कसा काम. चला, आई माऊलीची पालखी आहे आज, त्याच दिवशी आपण चाललोय. चौघात चौघा ते पाच जण आम्ही चौघात, I guess मला असं वाटते चौघाच जण आहो. बघू कोण येते नाही येते. ते येताना थोडं येताना अजून फ्रेश नाही होलं, मी फ्रेश एकदम टकाटक. चला मग भेटूया गाडीत. म्हणजे काय भरतो पॅकिंग पॅकिंग वगैरे तशी आपली झालेली आहे, थोडीफार बाकी असेल ती करून घेतो. मला काय ऐ ओन चोपताच. चला मग ऑइन रेडी. शेट गुड मॉर्निंग. साडेआठ वाजले. हो शेट गुड मॉर्निंग. साडेआठ वाजले. चल मग. ए, शी येते का? चल गाडीन जागा. अरे चल, उद्या का ना येतो आता आज संध्याकाळी, नंतर येऊ नको. संध्याकाळी म्हणजे चारला त्या पोचायला लागेल. चल गुड मॉर्निंग. हम्म का हूम चोपता. अपार मेहनत घेतलेली आहे यासाठी. घाम बघा, घाम बघा, रोहितला गोळा पडले, घाम बघू शकता तुम्ही. चला बघा, कुणाल ना मोहित अजून काही येवाचं नाव घेत नाही ना. आता आम्ही माझी इच्छा अशी होली त्यांना टाकून जावं वा. तर तुम्हाला कसं सांगू, माझी दोन पोरं आणते, त्यांना काहीच बोलू बी शकत नाही.
दोघात
रोहित तू का बोलते?
पाय भेटतील आपल्याला रास.
चला बॅक पॅकिंग ओके. मेंटल अंडा यो अंडा साप मेंटल मेंटल आणि ममदा चार तास लावल्या ममदानी मेंटल आणि या- यांनी बी दोन तास याला उठवायला मी गेलो साडेआठला.
हा, नऊला चालू इथं.
माझ्या होता ब्लॉग मध्ये तुम्ही बघलेच. मेंटल आहे साप, मेंटल आहे ह्यो.
सगळ्या पहिले मी उठलो मग.
तुझा नाद, तुला उठवायला मी होतो ब्लॉग बघला असतो मी.
अरे साचानीचा साचानीचा अलाराम लावली मी.
हो मेंटल बघा. साजनी माझ्या बाया भुकल्यान ग.
सकाळ दर्शन घेऊन आल्या.
काही भरोसा सारा तुझ्यावर लावतोय लगे. सरात माग बघू दे अंतर दिलंय किती. फाइनल है भी एक्सप्रेस में लग गए. कुणाल के बाद कुणाल ने बहुत टाइम पास किया हमारा. काय सांगायचं आता, सगळा वाटोला तुम्हीच केले, जिंदगीची बरबादी तुम्हीच केले.
हम्म, आहे. नाही मोयाने.
यो दुसरा माग.
यो एक बी जा झोपले पासावले. का जाऊन द्या नक्की सांगा आता. आत्ताशी जाऊन आम्ही काय एक्सप्रेसला लागल्या क माहित आता कवा बसतो कवा नाही ते मी कुणाला सांगते, पण मोल्लावाला जा कोण बोलला का ना. जाऊन दे, तुम्हाला काय सांगू मी.
चहा पिवता.
हा? हा?
पोरे आमच्या सोन्याचा
हा?
चहा पिवता.
नाद.
डोकरा का तू चहा पिवाला?
चला मग फुटबॉलला थांबता होता तवा भेटता तुम्हाला. Football football football. चलो चलो पोहोचलेलो आहोत आपण, पोहोचलेलो आहोत. फुटबॉल बिटबॉल सगळा कॅन्सल. पहिले एकविरा आम्ही आता पोहोचलो बघा एंट्रीला. आता आतमध्ये जाऊन बी दिला पाहिजे नाही तर कटा डोल. मग गेले भाई अपने रूम पे. भाई भाई लोग इधर अपना गाड़ी तो पार्किंग नहीं मिली है अभी, चोपतात ठेवतीये. रूम वर आपण पोहोचलेलो बघा, बघू शकता तुम्ही रूम हम टकाटक. आम्हाला रूम भेटणार नव्हती, आम्ही सगळी सेटिंग करून ठेवली दोन महिना अगोदर. एसी रूम मागच्या वर्षी आपण इथं वरती होतो, या वर्षी खाली ग्राउंड फ्लोअर. मी, रोहित, कुणाल ना मोहित, अजून दोघा जण एली तर येतील, नाही तर नाही एली तर एली, नाही तर नाही तीन खावरा ना. विजा बघा, रोहितला दम लागले, मला बी दम लागले. जस्ट सामान उतरले अख्खा बघा सामान छान बी सगळा बर्फ भरलेला आपला सोपताच ठेवायचा. चला मग जेवायला बनवायला देतो, मग जेवायला बनवायला तुम्हाला भेटतो. मग आपण जेवून खाऊन पिऊन वरती मग सगळा काम पच्चीस. आता पाऊस पडायला लागला, आता सगळा वाटोला झाले. वरती कसा जावाचा विचार पडले ना, हे लोकांना म्हणा जाम बेकार वाटतं आता. लोक कसंही रिवाज आहे आता, आता पाणी आवरा पडते. आता आम्ही धुमसान पावसात निघला. पाऊस बाबा बाबा बेकार पडते. जावाचा तर पावसाचा विचार नाही करायचा, जावाचा तर जावाचा.
मला बिना चपलीचा जमत नाही.
पाऊस कवराही पडून दे, जावाचा तर जावाचा, मग विचार नाही करायचा.
आम्हाला आरोग्य तुला झोपली.
चोपटात नाले के गटर के नीचे से. फोटोग्राफर सुजल पाटील, फोटोग्राफर सुजल पाटील सध्या कुल्फी झालेली आहे, कुल्फी. बरोबर कामाला लागले ना सगळी. पोरा सगळी कामाला लागले, रिक्षा बंद पडले. त्यांना दोन ना रेनकोट कांच्या भेटला, मला त्याचा विचार पडले. रेनकोट बाई, रेनकोट भेटले कुठून? बरं काम आहे भेटले तुम्हाला, आम्ही भिजत भिजत आलो. कटाट सुरू बघा. पोचला फोर व्हीलर बिलर येऊन देत नाही, ज्यावेळी येल्यान ते येल्यान. पोचो उपर पुरा पाणी बिणी सगळा थांबले.
हो पाणी तरी आतमध्ये
मोबाईल गेला मग. चला चला, सगळे आंघोळ झालेली आमची आंघोळ. सगळं वन साइड का बोलले तर माईक नाही, आवाज नाही क्लिअर झाला मला वाटतं नाही. जवरा झल तवरा झल नॅचरल.
एकविरा माते की आई माऊलीचा. ह्यो बघा, यो दिसते का नाही तुम्हाला? कालो सगळं लाईट बीट सगळा जेले आहे. हाय लो, फायनली बिना गर्दी काय पोहोचला आम्ही. वरते तर गर्दी ह तवरी बी नाही. लाल भुरा हिरवा पिवला सगळा आम्ही एकदा झालो. तीच दशा तोच दरारा.
पाऊस पडल्याने पायऱ्या निसरड्या झालेल्या आहेत. उतरताना आपण काळजी घ्या, आपला पाय घसरून अपघात होणार नाही याच्या आपण काळजी घ्या. त्या माश्या उठून आपल्याला भाविकांना दंश करू शकतात. गडावर प्रचंड गर्दी झालेली आहे. आपण गडाच्या पायथ्याकडे जाण्यासाठी कृपया घाई गडबड करू नका.
गच्चे.
आपण या पालखीचा आनंद जरूर घ्या, परंतु आपल्यापासून कोणाला त्रास होईल असं आपण वाटलं करू नका. पोलीस खात्याने दिलेल्या सूचनांचे आपण पालन करा.
वाट करून घ्यायची आहे. कुठल्याही
कोपरा कोपरा.
अवतार घेतलाय पार्वतीन पार्वतीन पार्वतीन, आदिमायन शिवशक्तीन शिवशक्तीन शिवशक्ती.
साहिल वाटतं बरोबर मेहनत केले पोराने चांगली. धावपळ सकाळ सकाळ दिवसभर गेले.
करून गड खाली करावा.
आम्हाला काम काही जमला नाही. आता आम्ही घुसला मुकाच लाईनशा. व्ही आय पी तर काही बोला नाही. मुकाच लाईनशा घुसला होता. कधी घात कधी तास लागतात माहित नाही.
मी निरुपम
भेटला का व्हीआयपी? व्हीआयपी सगळा व्हीआयपी बघा आता.
संधी दिल्याबद्दल
अरे लाईन पक्की बात चालले, पक्की
आभारी आहोत.
लाईन तशी तुमचा बात चालू. बघू कवडा लागते का. मागे शणेश भोईरचा ब्लॉग चालू आहे. शणेश भोईर, सुजल सुजल पाटील, शणेशचा ब्लॉग सुजल पाटील बनवतोय. तुला किती तुला किती मजा आले? I know I know Jai I माऊलीचा. कसा बी दोन तास, दोन ते दीड तास कसं बी हिरो चलताच. I know I know I know I know I know I know I know.
सनी भाऊ घुसले लाईनला. सनी भाऊ सॉरी मागच्या व्हीआयपीला तो अजून तयार आम्हाला वाटतं आम्ही बाहेर होतो तर तो तयार राहील. तुझ्या का वाटते? तुझ्या किती मिनिटांनी दर्शन होईल तुला वाटते?
किती मिनिटांनी माझं तर वाटते दहाच्या आतच, दहा मिनिटाच्या आतच.
दहा मिनिटांनी नाही, एक तास कसा बी लागणार, टेन्शन घेऊ नको. जो आम्ही एक तास बाहेर घालवले ना ते ना आमचा दर्शन आम्ही बाहेर होतो. चल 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 पुढं. पाणी स्लीप मध्ये सगळा बंडल बरखास्त वर. आवरे व परलो ना तर सगळी बत्तीशी फत्तीशी सगळी उरल. चोपतात पोचले आम्ही, चोपतात ठेवते आता.
चला पोहोचला आतमध्ये, काही व्हिडिओ काढून देणार नाही आम्हाला. टिकली बघा कशी सगळी.
चालू ठेव. तुझल शेठ आपला मार एक.
हा अशी का. चला दर्शन झालेलं आहे आपलं आता पक्क्या टायमानंतर. एक तास फुकाटचा घालवले V I P V I P करून बी ना घुसल्या लाईन शात ना मग. टेंबा टेंबा बाबू हा.
कोणता करायचा?
अरे बायल्या झाल्या घेणार. तो रस्ता ग तो तो जाऊ दे सगळ्यांना फास्ट, तो दोन पाच मिनिटां खाली.
तो चालला ती मासा ती बेकार तो.
हा मी त्यांच्याच उतरलो गेल्या वर्षी. बघा लुक ॲट this view.
अरे पाय.
मला तर सगळा कालोख दिसते, तुम्हाला काही दिसतो आता बघा मग.
काय नाही टेन्शन.
पण आहे का गेला कुठं गेलं गेलं. तू मॅन वर्सेस वाईल्ड ची लाईफ बघून आले, तुला कसं वाटते?
काही नाही वाटलं, जरा रिक्स घेतली पण जरा बरा वाटला. गर्दीच्या पेक्षा आज तू बरा वाटला.
गर्दी हे सारखीच अजून. कोण अंडी बांडी. चला चिखला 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 चिखला.
सा बेकार आल्या.
हात बघा हात वंडार. चला रूमवर जातो, फ्रेश होतो आता, रूमवर जाऊन भेटू आपण.
एक साइड वाला, एक side.
एक साईडने झाला, एक साईडने.
Two thousand years later.
सगळा वाटतोळा. रोहित कसा वाटतं बाटला गावले तुझा? आम्ही चाललो बघा बिगारी.
बेकार वाटत होता.
अँग अँग अँग. चप्पल बी माझ्यावर चप्पल नाही माझी. आता आमचा गॅस खपलेला, तुम्ही बघला आमचा तो वारा कशी वरती. आम्ही जस्ट आल्यावर गॅस बी जेवून एकदम फ्लेम बिम कडक दिले. आता भात बी शिजत आले, तेल कांदा बटाटी ये हन चिकनचं पीस, पॉपलेट, बोंबील, लॉलीपॉप आणि हाय मटन. आणि दोन कुक बस हाय कोळबी राहिली आपली इथं. हा प्रॉन्स. दोन कुक बसले तिथे, एक रोहित म्हात्रे, एक TUSHAR MHATRE. Kunal Patil काही कामाचे नाहीत. कुणाल पाटील कुमाल कुणाल पाटील फक्त कटात करायचे कामाचा, कुणाल पाटील काहीच कामाचा नाही.
कुणाल पाटील आम्ही भांडी कसा लावू?
जीवाला कडक मध्ये म्हणतो आता जाम टाइम लागल. वाजल्यान तुम्हाला दाखवतो, वाजल्यान बघा ती दहा वाजून बावन्न मिनिटं दिल्यान. आमचा अजून भात सीजन, आम्ही जेवाचो कवा ना झोपाचो कवा. उद्या आम्ही सकाळी निघणार ठीक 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 बारा वाजता, बारा वाजता. चला तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर जर तुम्हाला एकविरेचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Take care, bye bye. आता आम्ही जेवून घेतो, खाऊन पिऊन मस्त झोपतो. Bye bye, take care. उद्या निघणार आपण घरी. Bye bye, take care. Like करा, लाईक लाईक लाईक. चला बाय.